करा, आमच्या वाट्यावर जाऊ नका तुम्ही. आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही. तुम्ही जरा असं महिलावर केस करता आणि कोटाने करता, तुम्हाला हे जड लावीन मी, शंभर टक्के जड लावीन. कारण मी नुसतं उलशी जरी महिलाचं रक्त सांडलं तरी वर्ष झाले जेरी सांडलं सरकार बी विरोधी पक्ष बी. तुम्हाला जेरी सांडायला वेळ बी नाही लागणार. तुम्हाला असं वाटेल आपल्याकडं काहीच गुंड नाही आहेत, इतके शेतकऱ्याचे पोर आपल्यापेक्षा निभार आहेत. तुमच्या गुंडाचं एका बुक्कीत दाताड पाडते मराठी शेतकऱ्याचे पोर एका बुक्कीत. हा. कारण आम्ही काय बांधावर बसल्या बसल्या बी चालता चालता काय काय करतो तुम्हाला चांगलं माहिती. हा, आवताच्या पासाचं वसन जर निघालं नाही तर आम्ही हाताने काढणारे लोक आहेत. हा, इतकी तर लोक इळा लागत नाही, खुरपं लागत नाही आम्हाला. तो इथं काय ते गुंडन भंड दे, दोन चार पुलाचे कामं घेते, तिकडून तिकडून करते, येडे वाकडे इकडे तिकडे पोतडे उठली ते, तो गाडीचं दार दोन तीन बारे उघडीत असते, दुसरं काय करते. म्हणून ते गेले. त्यांच्यात काय असतं, आमच्यात लय निभार आहेत. हा, तुम्ही लांबू नका.